व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफलाईन सर्व्हिसेस, स्वच्छ टँक स्वच्छ पाणी.
नमस्कार, मी साक्षी भारती महेश चव्हाण, तुमचं साऊथ मुंबई न्यूजमध्ये स्वागत आहे. पालिकेच्या रस्त्यांची पावसाळ्यापूर्वी कामे ही पाऊस येईपर्यंत सुरू राहणार आहेत. तोपर्यंत सर्व विभागातील रस्ते समतल होतील आणि रस्त्यांची खोदलेली कामे ही पूर्ण होतील, याची काळजी घेण्याच्या सूचना विभागीय अधिकारी अभियंत्यांना दिल्या आहेत. पावसाळ्यात मुंबईच्या रस्त्यांवर खड्डे पडतात, यासाठी प्रत्येक रस्त्यावरील अपडेट घेणे आणि खड्डे पडल्यास कंत्राटदार, पालिकेची सेंट्रल एजन्सी व वॉर्ड स्तरावरील बुजवण्याचे निर्देश दिले आहेत. यासाठी विशेष करून पावसाळ्यात ज्या ठिकाणी खड्डे पडण्याची तक्रार आणि ते निदर्शनास येत न असल्याचे अशा ठिकाणी बारीक लक्ष ठेवा, अशा सूचना संबंधितांना दिल्या आहेत.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.